विश्व स्वास्थ्यं भवतु. मांगल्याचे प्रतीक नवरात्रीचे 9 दिवस व यात साकारण्यात येणारी विविध व्रतवैकल्ये, आराधने व याचाच एक भाग म्हणजे उपवास. हा उपवास करत असताना बरेच जण एकेरी धान्य खाऊन उपवास करतात, काही जण संपूर्ण दिवस उपवास करून सायंकाळी सोडतात, तर बऱ्याच जणांचा संपूर्ण 9 दिवसही हे उपवास असतात. हा उपवास करत असताना शक्तीची स्रोत म्हणून जी दुर्गा माता सांगितली आहे त्यासारखी शक्ती आपणास मिळावी यासाठी हे उपवास करत असताना घेण्यात येणारा जो आहार आहे तो जास्तीत जास्त कसा शक्ती देणारा असावा यासाठीचा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. राजगिरा. राजगिऱ्याच्या लाह्या, त्यांची खीर किंवा त्याची पेज करून खाऊ शकतो. राजगिरा हा कॅल्शियम व आयर्नने युक्त तसेच व्हिटॅमिन ए, सी आणि के ने भरपूर असल्याकारणाने तो हाडांना मजबूती देणारा, रक्तवाढीसाठी त्याचप्रमाणे इम्युनिटी वाढवणारा आहे. हा ग्लुटेन फ्री आहे, त्यामुळे ज्यांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी उत्तम. भगर. भगर यामध्ये फायबर अधिक असल्याकारणाने स्थूल व्यक्तींसाठी उत्तम आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पचनाचे आजार आहे त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे भगरेमध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असल्याने ज्यांना डायबिटीज आहे किंवा हृदयरोगाच्या तक्रारी यांच्यासाठी हे अधिक फायदेशीर आहे. साबुदाणा सगळ्यांचा आवडता, हा कार्बोहायड्रेट्सने भरपूर आहे व त्यामुळे तात्काळ यामुळे ऊर्जा मिळते, पण हा पचायला जड आहे, त्यामुळे हे खाल्ले असता पचनाच्या समस्या किंवा कॉन्स्टिपेशन, त्याचप्रमाणे ॲसिडिटीच्या तक्रारी अधिक जाणवतात. हा वजन वाढवतो व त्यामुळे वजन वाढीसाठी हा उत्तम आहे. त्याचप्रमाणे हा ग्लुटेन फ्रीसुद्धा आहे. रताळी हा कंदमुळामध्ये येत असल्याने तसेच यात बीटा कॅरोटीन असल्यामुळे डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. रताळीमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि पोटॅशियम त्याचप्रमाणे फायबर अधिक प्रमाणात असल्यामुळे अँटीऑक्सिडंट्स त्याचप्रमाणे त्वचा व केसांसाठी याचा उत्तम फायदा होतो. जाणून घेऊया हेल्दी ज्युसेस. सर्वप्रथम डाळिंबाचा ज्यूस हा रक्तवाढीसाठी उपयुक्त आहे. आवळा ज्यूस व्हिटॅमिन सी युक्त असल्यामुळे अँटीऑक्सिडंट म्हणून चांगला काम करतो. त्याचप्रमाणे लिंबू पाणी हे ORS सारखं काम करतं व इम्युनिटी बूस्टर आहे. शहाळ्याचं पाणी नॅचरल ORS आहे, त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंटनी भरपूर आहे. गरम पाणी उपवासाच्या काळात जास्तीत जास्त गरम पाणी पिले असता आयुर्वेदानुसार उपवास म्हणजे लंघन हे प्रक्रिया खूप उत्तम रीतीने होते. अशा प्रकारे या नवरात्रामध्ये या उपवासाचं करत असताना आपल्या शरीराचे पोषक कसं वाढवेल याकडे नक्कीच सर्वांनी लक्ष द्यावे. नवरात्रीमध्ये एक पौष्टिक मंथ म्हणजे खजूर, काळे मनुके व अंजीर यांना 8 तास रात्री भिजवून ठेवून एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवावे व हे सकाळी छान त्याचं मंथन करून ते प्यायले असता उत्तम शक्तिवर्धक आहे.
अशा प्रकारे उपवास करत असताना या आपल्या आहारद्रव्यांच्या पोषणाकडे लक्ष द्या व आपली शक्ती ही देवी माच्या स्तोत्राने अधिक वाढवून घ्या. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 देवतेंच्या नुसार आम्ही वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येणार आहे व ते नक्की बघावेत. धन्यवाद.